नमस्कार मैत्रिणींनो, मुलांना रोज हेल्दी नाश्त्याला काय बनवायचं असा प्रश्न पडत असेल. मुलं लहान घरात असतील तर त्यांना वेगवेगळे पदार्थ खायला घालायचे असतात आणि तेही पौष्टिक. तर त्यासाठी आज आपण अतिशय पौष्टिक आणि हेल्दी मुलांना आवडेल असं नाश्ता बनवणार आहे. त्यासाठी प्रत्येकाच्या घरामध्ये असं बीट असतं किंवा सध्या हिवाळा चालू आहे, हिवाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात बीट उपलब्ध असतं. तर अशा वेळेस बीटाचा बरेच जण हलवा करतात. तर आज आपण हलवा न करता अतिशय मस्त आणि मुलांना आवडेल असा हा आपण डोसा करणार आहे. खायला तर अप्रतिम लागतो, मुलं आणखी आवडीने मागून मागून खातात. एकाऐवजी 2 ते 3 मुलं आवडीने नक्कीच खातात. त्यासाठी मी ते एक बीट घेतले आणि बीटाची पूर्ण साल काढून घेतलेले आहे. याप्रमाणे बारीक काप करून घेतलेला आहेत. हा डोसा खायला अतिशय मस्त असा लागतो, कुरकुरीत लागतो आणि अतिशय पौष्टिक आहे. मुलांना वेगळं नाश्त्याला काय द्यायचं असेल तर पटकन हा अशा प्रकारे आपण कोणती पूर्वतयारी नसताना देऊ शकतो. बघा, इथे बारीक बीट कापून घेतलेला आहे आणि आता मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. याच्यामध्ये हे सगळे तुकडे टाकून घेतलेले आहेत बीटाचे. इथे मात्र खूप महत्त्वाची टिप्स की साल काढूनच हे बीटाचा वापर करायचा, नाहीतर कडवटपणा आणखी वाढतो बीटाचा. याच्यामध्ये 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. बघा, याप्रमाणे याच्यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत आणि 1 इंच फक्त आलं टाकलेलं आहे. आल्यामुळं छान अशी चवसुद्धा छान येते. आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या ह्याच्यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला आवडत असेल तिखट, नाही आवडत नसेल तर नाही टाकल्या तरी चालतील. बघा, याप्रमाणे हे मी टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून छान मस्त असं याचं वाटण आता आपण मिक्सरला करणार आहे. अगदी एकजीव हे बॅटर आपण मिक्सरला दळून घेणार आहे. बघा, याप्रमाणे अगदी पाणी घालून मस्त असं पातळ बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता तुम्हाला जिथपर्यंत हे डोसे करायचे आहेत तिथपर्यंत तुम्ही याचं प्रमाण घेऊ शकता. साधारण मी एका बीटामध्ये अर्धा ग्लास पाणी ओतून हे छान असं पातळ बॅटर तयार करून घेतलेलं आहे. इतपत तुम्ही बघू शकता, इतपत मस्त असं पातळ बॅटर तयार करून घेतलं आहे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. साधारण मी अर्धा चमचा याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. मीठ छान असं हलवून घ्यायचं आणि नंतरच याच्यामध्ये आपल्या घरामध्ये सगळ्यांच्या घरामध्ये असं ते तांदळाचं पीठ मी ते घेतलेलं आहे आणि 1 कप याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालून घेतलेलं आहे. अगदी थोडं थोडं घालून छान असं एकजीव करून याचं बॅटर पातळ असं तयार करून घ्यायचं. बघा, याप्रमाणे याच्यामध्ये गुठळ्या किंवा गाठी राहता कामा नये. अगदी एक सावकाश असं सैलसर असं करून बॅटर तयार करून घ्यायचं. सगळ्या बाजूने हलवून घ्यायचं पातळ असं. आपण ज्याप्रमाणे बेसन पिठाच्या पोळीसाठी बॅटर तयार करून घेतो किंवा आपण एरवी डोसा करतो तांदळाचा, त्याप्रमाणे जसं बॅटर असतं अगदी तसं सेम बॅटर तयार करून घ्यायचं. थोडंसं घट्ट वाटत असेल तर थोडं पाणी ओतलं तरी चालतं. पाणी ओतून छान असं बॅटर पातळ तयार करून घ्यायचं. बघा, याप्रमाणे अतिशय मस्त असं हे बॅटर तयार झालेलं आहे. कलरही खूप सुंदर आलेला आहे. बीटाला बीट लाल करत असते त्यामुळे बीटाला कलरही छान असा येतो आणि डोसाही छान असा मस्त होतो. मुलंही कलर छान असल्यामुळे, दिसत असल्यामुळे डोसा अतिशय आवडीने खातात. गॅसवरती मी एक पॅन ठेवलेला आहे, त्याला असं सगळ्या बाजूने तेल लावून घेतलेलं आहे. छान असा पॅन गरम झाल्यानंतर याच्यावरती अगदी पातळ, अगदी बेसन पिठाची पोळी आपण ज्याप्रमाणे सोडतो एका ठिकाणी न सोडता सगळ्या बाजूने सोडून पातळ असं सोडून घ्यायचं आणि गॅस मंदच ठेवायचा. फुल गॅसवरती अजिबात हे बॅटर घालून घ्यायचं नाही, नाहीतर पटकन याला करपलं जातं आणि काळपट रंग दिसतो. यासाठी मंद गॅसवरतीच हा डोसा सोडून घ्यायचा. तुम्ही याला डोसा म्हणू शकता किंवा घावणसुद्धा म्हणू शकता, बीटाचं घावण असं देखील म्हणू शकता. मस्त अगदी सावकाश सगळ्या बाजूने हे सोडून घ्यायचं आणि गॅसही मंदच ठेवायचा. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये खालची बाजू छान अशी भाजली जाते. मग नंतर थोडंसं कढईत तेल घालून हे परतून घ्यायचं. बघा वरचं पूर्ण सुकेपर्यंत आपण असं ठेवायचं. तर तुमच्याकडे खूप घाई असेल तर वरून एखादं झाकण झाकूनसुद्धा तुम्ही घेऊ शकता आणि पटकन काढून घेऊसुद्धा शकता. कढईने मी ते तेल सोडून घेतलेलं आहे याप्रमाणे. अगदी मस्त असं खालची बाजू भाजून झाल्यानंतर आपण याची वरची बाजूसाठी परतून घेणार आहे. बघा मस्त असा हा कढईने सोडून तेल झाल्यानंतर वरची बाजू पूर्ण सुकली. मी ते पलटून घेतलेला आहे. मस्त असा खालच्या वरची बाजू सुकलेली आहे. नंतर आता खालच्या बाजूने एकदा परत परतून दोन्ही बाजूने आपण मस्त असा हा डोसा अतिशय पातळ, कुरकुरीत, खुसखुशीत झालेला आहे. दिसायला अप्रतिम झालेला आहे. तुम्हाला मी दाखवते तसे खायला मस्त मुलं खूप आवडीने खातात. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा प्लीज.